अकोट तालुक्यातील ग्राम वरुड जवळका येथील जिल्हा परिषद प्राथमिक marathi शाळेत सहाय्यक शिक्षकानं विद्यार्थ्याला जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. या शाळेतील सहाय्यक शिक्षक राधेश्याम मंडवे यांनी त्यांच्या वर्गातील विद्यार्थी युवराज घनबहादूर या मुलास बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. मारहाणीत विद्यार्थ्याच्या कानाला मार लागल्याने कानाला जबर दुखापत झाली आहे. त्याच्या कानाला सूज आल्याचं डॉक्टरांनी सांगितलं असून त्याला 2-4 दिवस आराम करण्यासही डॉक्टरांनी सांगितलंय. या प्रकरणी विद्यार्थ्याच्या पालकांनी मुख्याध्यापक छाया तायडे आणि केंद्रप्रमुख अयुब सर यांच्याकडे तक्रार केली आहे. तसेच दहीहंडा पोलीस स्टेशनला देखील तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र पोलिसांकडून कुठल्याच प्रकारची गुन्ह्याची नोंद अद्याप करण्यात आली नाहीये. शाळेचे सहाय्यक शिक्षक मंडवे यांच्या विरुद्ध अनेक तक्रारी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं दाखल करण्यात आल्यात. मात्र शिक्षण विभागाकडून कुठल्याच प्रकारची कार्यवाही मंडवे विरुद्ध होत नसल्याने त्यांच्यात अरेरावीचा जोर वाढत चाललाय. पालकांच्या तक्रारीवरून शिक्षण विभाग कुठल्या प्रकारची कारवाई मंडवे यांच्या विरुद्ध करणार की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.
2/2024ला सौ मेघा योगेश घनबहादूर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झालेला आहे. अर्ज म्हणजे तक्रार अशी आहे का युवराज योगेश घनबहादूर हा वर्ग 6मध्ये त्यांचा मुलगा शिकत आहे आणि 6/2/2024 रोजी अंदाजे 2:30 ते 3 या दरम्यान त्याचे वर्ग शिक्षक राधेश्याम मंडवे सर यांनी त्याला मारहाण केली. त्याच्या कानावर किती मारल्या बेटा?
8 9 8 9 8 9 मारल्या.
हां, 8-9 हां झापडा मारल्या, म्हणजे थापडा मारल्या आणि 3-4 पाठीवर मारल्या आणि 3-4 कानावर मारल्या आणि त्याच्यामुळे त्याचा कान सुजला असं प्रथमदर्शनी दिसून येते.
4 5 पाठीवर मारला. 2 3.
आणि त्या संदर्भात श्री राधेश्याम मंडवे सर यांना आपल्या स्वयंपाकी जे आहेत गोपालभाऊ पासपोय यांच्या माध्यमातून त्यांना बोलावणं केली असता त्यांनी ऑफिसमध्ये कार्यालयात येण्यास स्पष्ट नकार दिला आणि स्पष्ट नकार दिल्यामुळे सन्माननीय सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष मेघाताई, त्यांचे यजमान योगेश भाऊ, पत्रकार विशाल भाऊ कात्रे आगरे, आमचे जवळका येथील सक्रिय कार्यकर्ता सुनील भाऊ घनबहादूर आणि बाकी इतर मंडळी यांच्यासमोर संपूर्ण खुलासा असा झाला की त्यांनी येण्यास नकार दिल्यामुळे काय घटनाक्रम आहे त्यांच्या माध्यमातून कळला नाही, परंतु या मुलाच्या माध्यमातून तो संपूर्ण कळला. योग्य त्या कार्यवाहीस्तव आम्ही वरिष्ठ कार्यालयाला हा प्रस्ताव सादर करू.
माझे नाव युवराज योगेश घनबहादूर. मी इयत्ता सहावीत शिकते. जिपा व वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा वरुड या शाळेतील राधेश्याम मंडवे या सरांनी मला 3:30 व 3च्या दरम्यान माझ्या कानावर 8-9 झापडा मारल्या व माझा कान दुखायला लागला.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today 24, Akot, Akola.